अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू सर्व सकारात्मक शक्ती बघून, आमच्या फोटोला बघून या व्हिडिओपर्यंत आला आहेस, तर बाळा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐक. तू जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकशील तर बाळा, निश्चितच तुझे जे स्वप्न आहे ते पूर्ण होतील. त्यासोबतच तुला जीवनामध्ये कशाचीच कमी भासणार नाही आणि तुझ्या जीवनात एक नवीन आशेचा किरण येईल. स्वामी म्हणतात, बाळा, तू पाहिलेले जे स्वप्न आहे ते लवकरात लवकर तुझ्या जीवनात येणार आहे. तुला आता ते सत्यात उतरताना दिसून येतील. स्वामी म्हणतात, बाळा, आम्हाला ठाऊक आहे तू सर्व आशा सोडल्या होत्या, परंतु बाळा, आता तुझ्या जीवनामध्ये ज्या तू आशा सोडल्या होत्यास त्या आशा आता तुला जीवनामध्ये तुला एक वळण घेऊन येतील. ते वळण तुझ्या प्रगतीकडे वाटचाल करणारे असेल. बाळा, तुला नवनवीन संधी देखील प्राप्त होतील. तू जे काम करतो आहेस त्या कामामध्ये तू मन लावून काम करतो आहेस, आम्हाला पूर्णपणे माहीत आहे. बाळा, प्रत्येक गोष्ट ही मेहनतीने मिळत असते. तुला आयुष्यामध्ये खूप काही साध्य करायचं असेल, प्राप्त करायचं असेल तर बाळा, मेहनत करावीच लागते. आणि बाळा, तू जी मेहनत करतो आहेस ती योग्य दिशेला तू जातो आहेस आणि त्या मेहनतीचेच फळ तुला तू पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे तुझी प्रगती देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये होत राहील. तू ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुझे मन वळवतो आहेस त्या त्या ठिकाणी तुला त्यातून तुझे प्रगती होताना तुला दिसून येईल. आणि बाळा, त्यासोबतच आमचा आशीर्वाद तुझ्यासोबत असल्यामुळे तू प्रत्येक गोष्टीला सकारात्मक दृष्टीने बघतो आहेस. बाळा, याच पद्धतीने सकारात्मक दृष्टीने तू प्रत्येक गोष्टीकडे बघायला हवं. बाळा, तू जर सकारात्मक विचार करशील तर निश्चितच तुला नकारात्मक विचार तुझ्या मनामध्ये नाही येतील. आणि बाळा, नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक विचार आल्यामुळे तुला जे ध्येय साध्य करायचे आहे त्या ठिकाणी पोचण्याला तुला वेळ होईल. बाळा, त्यापेक्षा तू सकारात्मक विचार कर, आमचे ध्यान कर आणि विशिष्ट प्रकारची मेहनत कर. त्यातूनच बाळा तुला निश्चितच तुझी प्रगती होताना दिसून येईल.
स्वामी म्हणतात, बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तू ज्या ठिकाणी आशा सोडतोस तिथून आमचे चमत्कार, आमचे साक्षात्कार तुला प्राप्त होतील आणि तिथूनच एक दैवी शक्ती, एक सकारात्मक ऊर्जा तुझ्या घरामध्ये, तुझ्या मनामध्ये येत राहील आणि बाळा, तू सर्व काही प्राप्त करण्याकडे, प्रगती करण्याकडे वाटचाल करशील. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यामध्ये तुला मागे खेचणारी लोक खूप असतील, परंतु बाळा, तू त्यांच्याकडे लक्ष न देता तू आमच्या भक्तीत रमून तुझ्या मनामध्ये चांगले विचार ठेवून, कुणाबद्दलसुद्धा चांगले विचार ठेवून तू तुझी प्रगती आनंदाने करत राहशील. तू जर ते कार्य करत राहिलास तर तुझी प्रगती होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जिथे तुझे विचार संपतात तिथूनच दैवी शक्तीचे, आमचे म्हणजेच तुझ्या या ब्रह्मांड नायकाचे विचार सुरू होतात. त्यामुळे बाळा, तू निश्चिंत हो आणि तुझे कार्य करत राहा. बाळा, जर तू चांगले कर्म करत राहिलास तर निश्चितच तुला देखील तुझ्या कर्माचे योग्य ते फळ मिळेलच. बाळा, तुला तुझ्या स्वामींवर विश्वास असेल तर बाळा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. बघ बाळा, तुला जीवनामध्ये कशाचीच कमतरता भासणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनामध्ये काही दुःख असतील तर बाळा, काही त्रास असतील तर काही दिवस सहन कर, हार मानू नकोस बाळा, नक्कीच ते दुःखसुद्धा दूर होतील. बाळा, वेळ वाईट आहे रे, फक्त थोडी अडचणी येतील, दुःख येतील, पण त्यातून तुला बाहेर पडायचे आहे, त्यातून तुला स्वतःला सावरायचे आहे, हे मात्र नक्की लक्षात ठेव. बाळा, प्रत्येक व्यक्तीसोबत अडचणी, दुःख ह्या गोष्टी होत असतात. बाळा, यालाच तर आयुष्य म्हणतात ना. जीवनामध्ये तुझ्या स्वामींचा आशीर्वाद, तुझ्या स्वामींचा हात तुझ्या डोक्यावर असेल तर बाळा, जे होईल ते होईल. बाळा, फक्त तू विश्वास सोडू नकोस. जास्त विचार करशील तर बाळा, तुला त्रास होईल आणि आम्हाला आमच्या भक्ताला, आमच्या बाळाला त्रास होताना बघताना आम्हाला अजिबात आवडणार नाही. तुझ्या जीवनातील आजचे दुःख उद्या नसेल. जे आहे बाळा, त्यात आनंदी राहा. आयुष्यामध्ये आनंदी हो. आयुष्याला आनंदी बनवण्याचा प्रयत्न कर. नक्कीच बाळा, आम्ही तुला प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देऊ.
स्वामी म्हणतात, बाळा, जीवनामध्ये ज्यांनी तुला विनाकारण त्रास दिला बाळा, त्यांचा हिशेब आम्ही करतो. बाळा, एक दिवस असा येईल जे तुझा ध्यास घेतील. बाळा, तुला जे टोचून बोलत होते तेच तुझे एक दिवस गोडवे गातील. बाळा, जे तुझी सतत निंदा करत होते तोच व्यक्ती एक दिवस तुझी स्तुती करील. बाळा, म्हणून आम्ही तुला सांगतो, तुझ्या स्वामींचे बोट कधीही सोडू नकोस. आमचा हात धरून चल आणि आम्ही देखील तुझा हात धरून चालू. बाळा, तुझ्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस नक्की येतील आणि तुझ्यावर तुझ्या स्वामींची कृपा नक्की होईल, हे मात्र नक्की ध्यानात असू दे. कारण बाळा, आम्ही अशक्यही शक्य करतो आणि आम्ही आमच्या प्रत्येक भक्ताला मनापासून प्रेम करतो. स्वामी म्हणतात, बाळा, तू जेव्हा कोणावर शंका न घेता विश्वास ठेवतो तेव्हा तुला दोनपैकी एक फळ नक्की मिळते. त्यातले एक म्हणजे आयुष्यभरासाठी तुला एक त्यातली चांगली व्यक्ती मिळते आणि दुसरे म्हणजे तुला आयुष्यभरासाठी त्यातून एक धडा मिळतो. स्वामी म्हणतात, जीवनाचे नशिबाचे प्रारब्ध म्हणजे काय? तर बाळा, प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य याचा अर्थ असाच होत नाही. कारण तुझ्या बोलण्यातून, तुझ्या वागण्यातून आणि तू केलेल्या कृतीतून तू तुझे प्रारब्ध घडवत असतो. बाळा, तू केलेले कर्म हे किती योग्य आहेत, किती सकारात्मक आहेत, यावर तुझे सर्व प्रारब्ध अवलंबून असते. बाळा, कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. तू जर चांगले कर्म करशील आणि तुझे कर्म चांगले असतील तर बाळा, त्यातूनच तुला प्रारब्ध निश्चितच चांगले घडेल, चांगले तुला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, जिथे तुझ्या जीवनातील, तुझ्या आयुष्यातील सर्व आशा संपतात, तुझे नशीब साथ सोडून देते, तुझ्या जीवनातील सर्व रस्ते बंद होतात, सगळीकडे तुला अंधार दिसू लागतो बाळा, तेव्हा तुझ्या स्वामींचा, तुझ्या ब्रह्मांड नायकाचा खेळ सुरू होतो, तुझ्या स्वामींचा दरबार सुरू होतो. बाळा, तुझ्या स्वामींची अद्भुत लीला सुरू होते.
बाळा, आम्ही तुला नेहमी सांगत राहू, भिवू नकोस, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी, सदैव उभे राहू. बाळा, हम गया नहीं जिंदा है या शब्दावर मात्र तू नक्की प्रेम करत राहा आणि आमचे नामस्मरण देखील करत राहा. बाळा, तुला योग्य ते फळ नक्की प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आम्ही तुला नेहमी जीवनामध्ये मार्ग दाखवत राहू. बाळा, तुला योग्य त्या दिशेवर नेत राहू. बाळा, फक्त तुला ते ओळखायचे कसे हे तुझ्यावर आहे. तुला ते ओळखायचे आहे आणि त्यानुसार तुझी वाटचाल सुरू करायची आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.